Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
कापसाला भाव कापसाला भाव दुधाला भाव दुधाला भाव ज्वारी खरेदी ज्वारी खरेदी कापसाला भाव कापसाला भाव दुधाला भाव
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
दुर्दैवाने तीन तिघाडा काम बिघाडा, एकही कामाचा नाही आहे. हे लबाड मंत्र्यांची फौज. म्हणजे हे गुलाबराव पाटील, मी कायम बोलतो की एका बाजूला सांगायचे की मी शिंगाडे घेऊन मोर्चा करणारे, आता सोंग करून बसले. आता त्यांना कळत नाही आहे कुठे केळी उत्पादक, कुठे दूध उत्पादक आहे. त्यांना लाजा वाटत नाही का? दूध उत्पादक सोसायटीवर जेव्हा सगळे मंत्री संचालक आहेत, पण बॉम्ब पडत नाही न्याय द्यायची. काय दोष आहे दूध उत्पादकांचा? का त्यांच्या खात्यामध्ये 5 रुपये पडत नाही आहे? भाव कमी दिला जातोय. दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन, त्यांना तर माती आणि गिरीश महाजन यांची नाळच राहिली नाही आहे. पैसा, मस्ती आणि शेतकऱ्यांशी तोडलेली नाळ यामुळे आज आपण बघतोय की कापूस उत्पादकांना फरक खात्यात मिळायचा GR नाही आहे. दुसऱ्या बाजूला दूध उत्पादकांचा फरक नाही आहे. तिसऱ्या बाजूला ज्वारीच्या शेतकऱ्यांची खरेदी केंद्र सुरू नाही आहे. स्वतः गिरीश महाजनांनी पत्र दिलं, म्हणजे या राज्याचा नंबर 2चा मंत्री गिरीश महाजन जो म्हणून घेतो स्वतःला, त्यांच्या पत्राला प्रशासन दाद देत नाही आहे, खरेदी केंद्र सुरू झाली नाही आहे, नोंदणी झाली नाही आहे. आणि तिसरा मदत पुनर्वसन, त्यांची ना मदत ना पुनर्वसन, त्यांचंच पुनर्वसन करण्याची वेळ आता आलेली आहे. अशी परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये झाली आहे. तीन बिघाडा, तीन मंत्री जे आहे आणि काम बिघाडा जे म्हणतो आपण, त्या पद्धतीने आज कोणीही वाली राहिलेलं नाही आहे. आणि जर आहेत तर द्या न्याय दूध उत्पादक, केळी, ज्वारी आणि कापूस उत्पादकांना. असेल हिंमत तर द्या उत्तर. यांच्यात एकातही हिंमत नाही आहे, यांच्यात एकाचाही अभ्यास नाही आहे, यांना या प्रश्नाची जाण नाही आहे. त्यामुळे आज महाविकास आघाडी, आमचे सर्व शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केवळ या ठिकाणी फोटो आणि बातमीपुरता आंदोलन न करता शाश्वत प्रश्नावर आम्ही आंदोलन आज सुरू केलेलं आहे.